आता। तुम्हें तुम्हें। हाँ, हाँ। बाबा काय नाव आपलं मधुकर पूर्ण नाव सांगा मधुकर कृष्णट कोष्टी कुठे राहता खंडेरावली पूर्ण खंड खंडेरावकर खंडेरावली कुठे गावाचं नाव काय या गावाचं नाव एकच निफड निफळ अच्छा जिल्हा नाशिक यस सत्तर किलो पंचवीस किलोमीटर वीस किलोमीटर रोज रोज सायकल प्रवास करता काय करता काय तुम्ही साडेतीनशे पेपर टाकतो रोज किती वर्षापासून तुम्ही हे करताय एक बहात्तर करताय तुमचं वय किती आता आता चौऱ्याऐंशी चौर्या तव... सर्व्हिस किती केली कि किती नोट नोटप्रस्ट मध्ये अधिकारी होतो मी एक्केचाळीस वर्ष कुठे ती सर्व्हिस नाशिक रोड नाशिक रोडला नोट प्रेस मध्ये yes. सर्व्हिस केली अच्छा तर मला एक सांगा घरी कोण कोण असं तुमच्या आता घरी सोने आणि मिसेस मि अजून कोण तुम्हाला आपत्य किती आहेत मुलं किती आहेत मुलं मुली मुलगा मुलगा वाढला तुमचा तीन मुली तीन मुली अच्छा काय का कुठे ते कुठे दिलेत त्यांना पुण्याला जाऊन आहे आणि सिव्हिल एक डॉक्टर आहे डॉक्टर आहे मुलगी हा मस्त आणि मुलगा किती वर्ष आली वारला चौदा तो, वर्ष झाले चौदा वर्ष झाली म्हणून तुम्ही हे काम करता मला कामाचे आहे बसून मला दुखण्या एक लक्षात ठेवा बसून दुखण्या चढ अगदी बसणार मी पाहतो हो, आज गावामध्ये सगळे आजार हे झोक ते झोक मला काही नाही सर्दी नाही नाही काही नाही काही नाही म्हणून दुखणं जडू नये म्हणून तुम्ही हे करताय कामाऊस पाहिजे काय होईल त्याचा नेमने लागत मला मोटरसायकलवाल्याने पक्ष उडवलेलं आहे फक्त मला भेट मोटरसायकल वाल्याने त्याची काहीच नाही तुम्हाला मी ड्रायव्हरिंग कोसला गेलो होते धुळ्याला मला एस टी मध्ये भरती व्हायचं होत मला पहिले मी वाहतुकीचे नियम शिकलेलो आहे रात्र असो दिवस असो मी हात करतो साइड साईड असतो तर मला एक म्हणायचं आहे आता वयाची तुमची चौऱ्याऐंशी वर्षलेले आहेत परंतु आता तुम्ही थोडासा आराम केला पाहिजे नाही साहेब आराम का सा आजार चढलं अगदी एक दिवस सुट्टी जरी असली आवसून जातो म्हणजे तुम्ही सायकलचा जो प्रवास करताय तुम्ही जे सायकल चालवत आहे तुमचं शरीर सुदृढ राहो म्हणून करताय मेहनत आणि बहात्तर वर्ष सायकल चालत आज पेपर मध्ये वाचतो सायकल शिवाय प्रवास करू नये आज मी पाहतो हो। काही काही लोक पहाटे सायकलवर फिरतात तो डॉक्टरचा सल्ला आहे सायकल चालवणं हा डॉक्टरचा सल्ला आहे मेहनत केली पाहिजे केले पाहिजेत माझ्या इतका तुम्हाला एक सांगतो नाशिक जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात नाही पण प्रेस वाले सांगतोय तुम का तुमच्या इतका माणूस भारतात बी नाहीचा पेपर टाकणार आहे तुमचा रोजचा दिनक्रम काय काय बस किती वाजता उठता तुम्ही किती तीन वाजता तीन वाजता तीन वाजता अच्छा त्याच्यानंतर कसं काय दिनक्रम चालू होतो मला सांगा जरा सविस्तर मी काही नाही फक्त तोंड धुतो जात बसतो मी चहा पाणी सुद्धा घेतली घरामध्ये कोणा मी होत नाही मी माझं करतो आणि निघतो साडेतीन पावणे चारला मी स्टँडवर असतो स्टँडवर पावणे चारला गाडी रेडी राहते गाडी येते हा पेपरचे पेपर घेऊन येतात हा त्याचं का सॉर्टिंग वगैरे वारे रविवार मंगळवार असे बाकी इतकं इतके नाही स्पीडी मध्ये काम आहे किती वाजेपर्यंत तुमचं काम असतं मग झालं काम नऊ वाजेपर्यंत साडेनऊ त्याच्यानंतर बस आराम आराम करतो हा पुन्हा नंतर मग मग चार वाजता दोन तीन घंटे झोपतो मी दुपारी ते दुपारी साडेचार ते साडेसहा सहा वाजून आजच्या तरुण पिढीला तुम्ही काय सल्ला द्याल काय सल्ला दोन साहेब आता त्यांना चौऱ्याऐंशी वर्षाच्या पोरं पाहिजे पोरं मिळते मी काम करते मी काय सांगायचं तुम्हाला मित्रांनो अशा मी कॅप लावून बाबा